नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे पूर्णाजीला खूप वाईट वाटलेलं असतं, कारण अर्जुनने सांगितलेलं असतं की पूर्णाजी मला तुझ्यासोबत बोलायचंच नाही आहे. त्या विषयावरती आता इथे सायली ही पूर्णाजीबरोबर बोलायला येते आणि सायली पूर्णाजीला म्हणत असते, पूर्णाजी मला माहीत आहे की तुम्हाला वाईट वाटत आहे ते. पूर्णाजी म्हणत असतात की माझ्यावरती त्याचा कितीही राग असला तरी त्याने माझ्यासोबत बोलणार नाही असं म्हणायलाच नव्हतं पाहिजे होतं. त्यावर आता सायली म्हणत असते की तुम्ही पूर्णाजी काळजी करू नका, ते तुमच्यासोबत लगेचच बोलतील. त्यावेळी पूर्णाजी म्हणत असते, तो माझ्यासोबत 2-3 दिवस तरी बोलणारच नाही. सायली म्हणत असते, नाही पूर्णाजी, मागच्या वेळेला तुम्हाला आठवतंय का की ते बोलत नव्हते म्हणून तुम्ही आजारी पडायचं नाटक केलं होतं ते, आणि ते तुमच्याशी लगेचच बोलायला आले होते. सायली म्हणत असते की तसंच तुम्ही काहीतरी करा ना, म्हणजे ते तुमच्याशी बोलायला येतील. पूर्णाजी म्हणत असते, हो बरोबर बोलते तू, अर्जुन माझ्याबरोबर बोलायला हवा, त्यामुळे मी वाटेल ते करायला तयार आहे. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, साक्षी आता येते आणि प्रियाला म्हणत असते की आत्ताच्या आत्ता तो व्हिडिओ डिलीट करून टाक. प्रिया म्हणत असते, बघा ना तुमची मुलगी किती रूड बोलते ते, तिला कसं बोलायचं ते तुम्ही शिकवलं नाही का? तिला आधी प्रेमाने नीट बोलायला सांगा आणि हो माझ्यासोबत बोलताना रिक्वेस्ट करून बोलायचं. त्यावर साक्षी म्हणत असते, प्रिया प्लीज हा व्हिडिओ डिलीट करून टाक. प्रिया आता म्हणत असते, हां ठीक आहे, हो व्हिडिओ डिलीट केला, डिलीट, आता काय करणार आहेस? नागराज काका तुम्ही आता रिलॅक्स राहा आणि हे बघा तुम्हाला आता घाम आला आहे ना, तो घामसुद्धा रिलॅक्स पुसत बसा. हे बघा तो व्हिडिओ मी माझ्या मोबाईलवरून डिलीट केलेला आहे, पण माझ्याकडे 7-8 डिव्हाइस आहेत, त्याच्यावरून हा व्हिडिओ मी डिलीट केलेला नाही आहे. तो व्हिडिओ मी जपून ठेवलेला आहे. पण काळजी करू नका, तुम्ही तर जर मला मारायचा प्रयत्न केलात तर किल्लेदार किंवा अर्जुन यांच्या हाताला त्यातला एकतरी डिव्हाइस लागेल, मग तुमचं काही खरं नाही. तेव्हा जरा माझ्याशी जपून राहा. त्यावर महिपत म्हणत असतो, ए पोरी तुझं जरा जास्तच तोंड चालायला लागलेलं आहे. प्रिया म्हणू लागते की हो मी माझं तोंड बंद केलं, पण या मेंदूचं काय करू, हा मेंदू माझा सतत चालायला लागतो. पण तो व्हिडिओ मी माझ्या प्रत्येक डिव्हाइसमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि तुम्ही जर मला काही केलं तर त्याचं काय होईल हे मी तुम्हाला सुद्धा सांगू शकत नाही. त्यावर आता नागराज म्हणत असतो, तू आम्हाला ब्लॅकमेल करत आहेस का? त्यावर प्रिया म्हणत असते की ब्लॅकमेल नाही करत, की मी तुम्हाला आता धमकीच देते.
तुम्ही फक्त आता लायकीत राहायचं, कारण माझ्यावरती तर हल्ला करायचा प्रयत्न केला ना तर माझ्यासारखं वाईट कोणीच नसेल. त्यातला एक व्हिडिओ आहे तो मी अर्जुनपर्यंत कसा पोचवेल हे तुम्हाला सुद्धा कळणार नाही. आणि कसं आहे नागराज सर, मी कोर्टामध्ये खरी साक्ष दिली ना तर तुमचं काय होईल हे तुम्हाला सुद्धा समजणार नाही आणि तुमच्या साक्षीने तर मर्डर केलेला आहे, तिला तर फाशीची शिक्षा होईल. तेवढ्यातच तिथे दादा येतात आणि दादा म्हणत असतात, मी तुमच्यासाठी कॉपी आणलेली आहे. त्यावर प्रिया म्हणते, तुम्ही बरोबर टाईमला आला, आता ही कॉपी तुम्ही दादांनाच द्या, कारण त्यांना खूप गोडव्याची गरज आहे. त्यावर आता प्रिया म्हणत असते, चला आपण आता घरी निघूया, कारण बाबासुद्धा माझी वाट बघत असतील, ते माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे. आता इथे प्रिया पुढे निघून जाते आणि महिपतसुद्धा तिच्या मागे मागे जातो. तर इकडे आता आपण पाहणार आहोत, अर्जुन हा ऑफिसवरून घरी आलेला असतो आणि बायको बायको अशी हाक मारत असतो. सायली ही पूर्णाजीच्या रूममध्ये असते आणि सायली पूर्णाजीला म्हणत असते, आजी मी पुढे जाते आणि आपल्याला नाटकाची सुरुवात करायची आहे आणि तुम्ही माझ्या मागून या. सायली अर्जुनच्या समोर येते आणि म्हणत असते, काय हो सारखे मला बायको बायको म्हणून आवाज देताय, मी काही सारखं तुमच्यासमोर राहू का? एवढं जोरात ओरडायची काही गरजच नाही आहे, मला ना तुमचा खूप राग आलेला आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो की बायको मी तुला एकच आवाज दिलेला आहे आणि तुला काय एवढा राग आलेला आहे, एवढ्याच्या गोष्टीवरून तू मोठा ड्रामा करणार आहेस का? त्यावर सायली म्हणत असते, कसं आहे ना सर, आपली चूक काही झाली नसताना जर आपल्याबरोबर कोण बोलणारच नाही असं म्हटल्यावर किती वाईट वाटतं ना आपल्याला. मग तुम्ही सकाळी पूर्णाजीला तसं म्हणायची काहीच गरज नव्हती. अर्जुन म्हणत असतो, अच्छा म्हणजे हा राग आता पूर्णाजीसाठी होता. तर अर्जुन म्हणू लागतो की मी जास्तच लाडवून ठेवलेलं आहे, तुम्हाला असं वाटत नाही का पूर्णाजी जास्त चुकीची वागते ते? तेवढ्यातच तिथे आता पूर्णाजी येते आणि पूर्णाजी म्हणत असते, जाऊ दे बाबांनो, माझ्या म्हातारीसाठी कुठे तुम्ही दोघे वाद घालताय, आता असं तसं ह्या म्हातारीचं काय राहिले आणि तुम्ही माझी अशी नातवंड माझ्याबरोबर बोलणार नसाल तर मी जगून तरी काय करू, त्यापेक्षा मेलेलंच बरं. त्यावर आशिष म्हणत असतो, पूर्णाजी तू असं काय करतेस? त्यावर पूर्णाजी म्हणत असते, अर्जुन कुठे माझ्याबरोबर बोलतोय ते? पूर्णाजी म्हणत असते, तो आता मोठा वकील झालाय, नावाजलेला वकील आहे ना, मग आजीच्या चुका कशा पोटात घालेल तो? तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं, रविराज काका हे प्रियाची वाट बघत असतात. त्यावेळेला सुमन म्हणत असते की भाऊजी नका काळजी करू, मी आहे ना तिची काळजी घ्यायला. रविराज काका म्हणत असतात, अगं जेव्हापासून प्रियाने मला तो व्हिडिओ पाठवला आहे ना तेव्हापासून प्रिया बाहेर गेली की मला ती घरी येईपर्यंत हुरहुर लागून राहते.
तेवढ्यातच तिथे प्रिया येते आणि रविराज काका म्हणत असतात की किती वेळ कुठे गेली होतीस आणि तू जास्त वेळ माझ्या नजरेच्या आड होत जाऊ नकोस, तू नजरेच्या आड झालीस की मला खूप भीती वाटते. त्यावर आता प्रिया म्हणत असते, ठीक आहे बाबा, पण तुम्ही माझ्याबरोबर कधीच अबोला धरायचा नाही आणि कधीच माझ्यावरती रागवायचं नाही, ह्याच अटीवरती मी तुमच्या नजरेच्या आड होणार नाही. प्रिया म्हणत असते, आणि बाबा मी ज्या वेळेला नागराज काकांबरोबर बाहेर जाते ना त्यावेळेला तुम्ही माझी अजिबात काळजी करत जाऊ नका, ते माझी सख्या मुलीसारखी काळजी करतात. सुमन यावर प्रियाला म्हणत असते, मग तू आहेसच आमची मुलगी, चला सगळे मी आता पानं वाढायला तयार करते. त्यावर प्रिया म्हणत असते की मला घरचं खाऊन कंटाळा आलेला आहे. तेवढ्यातच तिथे नागराज काका येतात आणि ते म्हणत असतात की तू जा फ्रेश होऊन ये, मी तुझ्यासाठी काहीतरी ऑर्डर करतो. आता तिथून प्रिया निघून जाते. इथे नागराज काकांना प्रियाचा खूप राग आलेला असतो. तर इकडे आता आपल्याला पाहायला मिळतं पूर्णाआजीचं नाटक हे कंटिन्यू चालूच असतं आणि ती अर्जुनला म्हणत असते, जाऊ दे रे बाबा, आता कुणासाठी जगायचं आणि कोणासाठी नाही. अस्मिता म्हणत असते, असं काय करताय पूर्णाआजी, आम्ही आहोत ना. त्यावर पूर्णाआजी म्हणत असतात, काय गं तुम्हाला सुद्धा राग येतोच की, तुम्ही पण माझ्याशी बोलायचं बंद होताच की, आता मला जाऊ देत. देवा आमच्या घरावरती अशीच तुझी कृपादृष्टी राहू दे आणि आमच्या घरावरती काहीसुद्धा विघ्न येऊन देऊ नकोस, मला आता जाऊ दे, मला आता कसं तरच होतंय. त्यावर सायली म्हणत असते, अहो बघा ना पूर्णाआजीला कसं तरी होत आहे ते, मला खूप भीती वाटते. त्यावर कल्पना म्हणत असते की काय होत आहे पूर्णाआजी तुम्हाला, आपण डॉक्टरांकडे जाऊयात का? पूर्णाआजी म्हणत असते, काय करू जगून तरी मी, माझा नातू माझ्याशी बोलत नाहीये ना, मग जगून तरी काय करू मी. प्रताप काका आता अर्जुनला म्हणत असतात, तू का तिकडे उभा राहिलेला आहे, ये ना इकडे, बोल ना, पूर्णाआजी काय म्हणते ते बघ. तुझ्या ह्या अबोलपणाचा आता पूर्णाआजीला खूप त्रास होत आहे. पण अर्जुनला माहीत असतं की पूर्णाआजीनं हे नाटक केलेलं आहे, कारण तिचं नाटक हे अर्जुनला माहीत असतं. अर्जुन आता म्हणत असतो, ठीक आहे मी पूर्णाआजीला चेक करतोय, आता तिचा बीपी वाढला असेल. प्रताप काका म्हणत असतात, ठीक आहे तू चेक कर आणि तसं काही वाटलं तर मला सांग, मी तिच्या गोळ्या घेऊन येतो. सायली आता त्याच्या हातातून बीपी चेक करायचं मशीन घेते आणि म्हणत असते, भाऊजी कशाला बीपी तुम्ही चेक करताय? त्यावर आता अश्विन म्हणत असतो की वहिनी मी बीपी चेक केला तर मला समजेल ना की पूर्णाजीचा बीपी वाढला आहे का नाही ते. पूर्णाजी आता म्हणत असते की देवा मला कशाला ठेवलं आहेस, ये ना पटकन घेऊन जा. त्यावर सायली म्हणत असते की अहो बघा ना पूर्णाजी कशा करत आहेत ते, बोला ना त्यांच्याबरोबर. आता इथे कल्पना म्हणत असते, अर्जुन आता तुझं बास कर, बघ आजीला किती त्रास होत आहे ते.
अर्जुन पुढे येतो आणि म्हणत असतो, अश्विन, पूर्णाआजी तुला बीपी चेक करून देत नाही आहे ना, मग ते मशीन माझ्याकडे दे, मी पूर्णाआजीचा बीपी चेक करतो. सायली म्हणत असते, हे काय बोलताय तुम्ही, एकदा तुम्ही पूर्णाआजीशी बोला, तिला बरं वाटेल. इथे पूर्णाआजी म्हणत असते की अर्जुन माझ्याशी बोलत नाही आणि मला किती त्रास होतो या गोष्टीचा. अर्जुन म्हणू लागतो की अश्विन चल ॲम्ब्युलन्स बोलव, आपण पूर्णाआजीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया, तिला खूपच त्रास होत आहे. त्यावर अश्विन म्हणत असतो, आपण गाडीने घेऊन जाऊया का? अर्जुन म्हणत असतो, अरे कशाला, म्हातारे माणूस आहे, रस्त्यात किती खड्डे आहेत, काही झालं तर? लगेचच पूर्णाआजी उठून उभा राहतात आणि म्हणत असतात की अर्जुन, मी तुझी म्हातारी आजी आणि मला काहीच झालेलं नाही आहे, मी अगदी ठणठणीत आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, हां म्हणजे पूर्णाआजी तुला काहीच झालेलं नाही, तू एकदम ठणठणीत आहेस. कल्पना म्हणत असते की पूर्णाआजी म्हणजे तुम्ही नाटक केलं. त्यावर पूर्णाआजी म्हणत असतात, मग अर्जुन मला हॉस्पिटलला घेऊन गेला असताना. त्यावर अर्जुन लगेच म्हणत असतो की पूर्णाआजी ही नाटकच करत होती, पण आता अजून एक नवीन मेंबर हा पूर्णाआजीच्या नाटकामध्ये सामील झालेला आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की माझी बायको, आणि हो ना माझी बायको, की तू पूर्णाआजीला तिच्या नाटकामध्ये मदत करायला तयार झाली होतीस ते. इथे सायली मात्र आता गप्पच बसलेली असते. तेवढ्यातच अश्विन म्हणत असतो, दादा तुला कसं कळलं की पूर्णाआजी ही नाटकं करत आहे ते, आणि तुम्ही दोघी मिळून हा प्लॅन केला होता? त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, कारण माझ्या बायकोला नाटक करताच येत नाही, तिच्या बोलण्यावरून आणि ॲक्टिंगवरूनच मला समजलं होतं की हे नाटक माझ्या बायकोनंच बसवलेलं आहे, कारण तिला नाटकच बसवता येत नाही. अश्विन म्हणत असतो की अर्जुन बरोबर बोलायसाठी तू एवढं मोठं नाटक केलंस, पण आम्हाला किती घाबरवलंस हे तुला माहीत आहे का? पूर्णाआजी म्हणत असते की मग काय करणार मी, माझ्याबरोबर अर्जुन बोलत नसला की मला करमतच नाही आणि ते मला सहनच होत नाही, मग काय करणार मी, मग मी कशाला जगायचं? त्यावर अर्जुन हा पूर्णाआजीला जवळ घेतो आणि म्हणत असतो की पूर्णाआजी, मी तुझ्याबरोबर कितीही रागवलो की पण माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, सगळ्यात महत्त्वाची तूच आहेस आणि मी पण तुझ्याशिवाय जगू शकत नाही, त्यामुळे मी जास्त वेळ कसा अबोला ठेवेल तुझ्यासोबत. तर आता आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत, इकडे पूर्णाआजी ही सायलीची माफी मागत असते. सायलीला म्हणत असते की माझ्यामुळे तुला या घरामध्ये खूप अपमान सहन करावा लागला, तू मला माफ करशील ना? इथे सायलीसुद्धा पूर्णाआजीच्या बोलण्यामुळे खूप इमोशनल झालेली असते आणि पूर्णाआजी आता सायलीला म्हणत असते, मी तुला माझी नात मानलेली आहे, त्यामुळे मी या घराचे सगळे अधिकार तुला देत आहे. आता पूर्ण सगळे अधिकार पूर्णाआजी ही सायलीच्या हातामध्ये देते, त्यामुळे सायलीलासुद्धा खूप आनंद झालेला असतो आणि ती पूर्णाआजीला प्रेमाने मिठी मारते. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा.